Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ आदिवासी जागतिक दिन कार्यक्रम उत्साहात साजरा. नऊ ऑगस्टला भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन. यवतमाळ येथे रविवारी दहा आठ दोन हजार पंचवीसला आरोग्य तपासणी शिबिर, गुणवंत सत्कार व समाज प्रबोधन. नऊ ऑगस्ट संयुक्त राष्ट्र घोषित जागतिक आदिवासी दिन कार्यक्रम जागतिक आदिवासी उत्सव समितीच्या वतीने सहकार भवन येथे घेण्यात आला. प्रथम सत्राचे आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर बाबा येलके यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये doctor Madhukar Madavi, doctor Arvind Kudmethe, doctor Atul Yelke, doctor Naresh Wete, doctor Akash Kudmethe, doctor Chitralekha Kudmethe, doctor Umesh Madavi, doctor Amol Vetti, doctor Praful Phulkar, doctor Deepak Naitam, doctor Mohan Gedam, doctor Harshal Yerkade, doctor Kiran Vetti, doctor Sayali Kannake, doctor Vishakha Gedam, doctor Mukund Sayam यांनी तपासणी केली. यामध्ये आदिवासी समाजातील डॉक्टरांनी सहभाग घेतला. दुसऱ्या सत्राचे उद्घाटन आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख वक्ते विकास मीना, जिल्हाधिकारी यवतमाळ डॉक्टर प्राध्यापक सूरज ध्रुव उर्फ सूर्याबाली. तर यावेळी अध्यक्षस्थानी गुलाबराव कुडमेथे, स्वागताध्यक्ष चंद्रशेखर मडावी, प्रमुख पाहुणे माजी मंत्री शिवाजीराव मोघे, मीनाक्षी भट्टी, संचालिका आदिवासी विकास महामंडळ नाशिक राजूभाऊ मडावी, उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ मधुकर उईके, केंद्रीय अध्यक्ष सुरेश कन्नाके, डॉक्टर मधुकर मडावी, प्रल्हादराव सिडाम, राज्य प्रमोद घोडाम, संस्थापक अध्यक्ष पवनकुमार आत्राम, किशोर उईके, राज्य सदस्य राजू चांदेकर, गुलाबराव मेश्राम, दिलीप शेडमाके, पहांदीपारी कुपार लिंगो, प्रवीण मडावी, तुषार आत्राम, डॉक्टर किशोर कोडापे उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक निनाद सुरपाम, सूत्रसंचालन निशांत शिडाम, आभार अरविंद मडावी यांनी मानले. परिश्रमासाठी जागतिक आदिवासी उत्सव समिती संपूर्ण पदाधिकारी असे प्रसिद्ध प्रमुख कृष्णा पुसनाके, भारत गेडाम यांनी कळविले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.